नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस येवला बाजार समितीतील कांदा आवक आपण बघू शकता. तर मग तर आज पण मार्केट फुले आज थोडीशी आवक कमी बघू शकता, दोन ते तीन लाईनी. तर मग आज पण तेरा ते चौदा लाईनी आवक झाली. तर मी साईतेज पाटील आपल्याला दररोज येवला कांदा बाजार दाखवत असतो, त्यासाठी आपल्या Royal Baliraja YouTube चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक होईल, तर शेतकरी मित्रांना शेअर करत चला, जेणेकरून त्यांनाही दररोजचे कांदा बाजार होय कळत जातील. आणि आज फक्त इकडे आवक आहे, पलीकडच्या आळ्यात आज आवक नाही आहे. तर मग चला मग बघू आज काय भाव आहे.
किती एकर प्लॉट आहे हा आणि किती महिन्याचा प्लॉट आहे?
हा दीड एकरचा प्लॉट आहे.
कुठलं औषध वापरलं याच्यासाठी?
Formula one इकडे या बाजूला वा- मारलेला आहे, इकडच्या बाजूला अजून मारलेला नाहीये. फवारा मारून पाच सहा दिवस झालेले आहेत. ते रिझल्ट पाहण्याकरता इकडे मारलेलं नाही, इकडे मारलेले आहे, झाड पा कसं फ्रेश आहे, फळाची साईज वाढलेली आहे. इथे फळाने इथून मागं आम्ही करत होतो, आम्हाला रिझल्ट भेटत नव्हता, पण असं अं, गुणकारी औषध पहिलीच टाइम आम्हाला भेटलं.
हा बघू शकता मीडियम साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे आणि एक साईज माल आहे बघू शकता. काय भाव झाला छोकरा? कुठला कांदा आहे? धामणगावचा माल आहे, पंधराशे पंचेचाळीस रुपये गेला बघू शकता माल. पावती आहे पंधराशे पंचेचाळीस रुपये. हा बघू शकता एक साईज मध्ये माल आहे, मीडियम साईज कांदा बघू शकता, वल्ला माल आहे आणि एक साईज सगळा. काय भाव झाला प्रमोद? कुठला कांदा दादा? नांदूरचा माल आहे बघू शकता, पंधराशे सत्तर रुपये गेला हा माल. पावती आहे. हा बघू शकता मीडियम साईज गोल्टा माल आहे, थोडी चिंगडी मिक्स आहे बघू शकता. गोल्टी कलर चांगला आहे गोल्टीला. ऋषी काय भाव गेले रे?
झिरो तीन काय सहाशे एक.
कुठली कुठली गोल्टी?
नांदूरची ना.
नांदूरची गोल्टी आहे, सहाशे तीन रुपये गेली बघू शकता गोल्टी. पावती आहे.
आवर सावडी.
हा बघू शकता मीडियम साईज माल आहे सगळा, कलर कलर माल वाळलेला कांदा बघू शकता. काय भाव झाला बाबा? कुठला कांदा आहे? वडगावचा माल आहे, तेराशे ब्याण्णव रुपये गेला बघू शकता. पावती आहे. हे बघू शकता दुबळके खादड माल आहे सगळा, खादे लाल कांदे दुबळके काय खादे. काय गेला आलता बा? कुठला कांदा आहे? चिचुंडीचा माल आहे, तीनशे सव्वीस रुपये गेला बघू शकते खादड. पावती.
काय भाव गेले?
हा बघू शकता मीडियम साईज मध्ये माल थोडस गोल्टा मिक्स वाळलेला कांदा बघू शकता, फिकट करून माल आहे. काय भाव झाला काका? कुठला कांदा आहे? पाचोल माल आहे, चौदाशे एक रुपये किलो बघू शकता गोल्टा माल. पावती आहे.
हा बघू शकता भुरकट कलर माल आहे, मीडियम साईज कांदा बघू शकता. वाळलेला कांदा आहे, भुरकट कलर थोडासा वाळलेला आहे. काय भाव झाला दादा?
बारा पंच्याऐंशी.
कुठला कांदा आहे?
गारखेडा.
गारखेड्याचाच माल आहे. आपण बाराशे पंच्याऐंशी रुपये किलो बघू शकता माल. पावती आहे. हा बघू शकता मीडियम साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे आणि वाळलेला कांदा बघू शकता. सोना काय भाव झाला?
पंधरा एक.
कुठला कांदा आहे?
गारखेड.
गारखेड्याचा माल आहे, पंधराशे एक रुपये गेला बघू शकता माल. पावती आहे. हा बघू शकता मीडियम साईज मध्ये माल आहे, काय गोल्टा मिक्स बघू शकता, थोडंसं वल्ला माल आहे. एक साईज आहे. काय भाव झाला सरपंच?
पंधराशे एक्कावन्न.
कुठला कांदा आहे?
गारखेड.
गारखेड्याचा माल आहे, पंधराशे अकाउंट रुपये गेला, पंधराशे एक रुपये गेला बघू शकता माल. पावती आहे पंधराशे एक रुपये.
दिसला नाही, नुसता घेऊन जातो.
हा हा बघू शकता भुरकट कलर मध्ये माल आहे, एक साईज माल आहे आणि वाळलेला कांदा बघू शकता. काय भाव झाला काका?
अकराशे रुपये.
कुठला कांदा आहे?
आडगावचा कांदा आहे. मागच्या पंधरवाड्यात चार हजार रुपये गेला होता, आता अकराशेच गेला.
बघू शकता मित्रांनो कांदे तेवढा कांदा क्वालिटी बघू शकता, पावती आजची.
शेतकरी काही खुश आहे विचार त्यांना.
शेतकरी एकदम नाखुश आहे. कांदा हा मागच्या हप्त्यात चार हजार गेलता, आता फक्त अकराशे रुपये गेलेला आहे.
सरकार काही अनुदान बिनुदान देतं का?
हा बघू शकता गडद कलर माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, एकदम गडद कलर माल, एक साईज सगळा मोठी साईज आहे.
ए मालगे.
काय भाव झाला सौरभा?
चौदा बारा.
कुठला कांदा आहे?
गोलेवाडी.
गोल्लेवाडीचा माल आहे, चौदाशे बारा रुपये गेला बघू शकता माल.
कमी झाली, कमी झाली.
पावती. हा बघू शकता मीडियम साईज माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, सुपर कलर माल आहे आणि वाळलेला कांदा आहे, मोठी साईज बघू शकता. काय भाव झाला काका? कुठला कांदा आहे? भाटगावचा माल आहे, तिसरा हरीपर्यंत हायस्ट माल बघू शकता, क्वालिटी एकदम सुपर आहे कांद्याची. पावती आहे सतराशे एक्क्याण्णव त्याच्यामध्ये, बाकी सुपर कांदा आहे. काय भाव झाला सौरभा?
पंधरा एक्केचाळीस.
कुठला कांदा आहे?
हा गोलेवाडी.
गोल्लेवाडीचा माल आहे, पंधराशे एक्केचाळीस रुपये गेला बघू शकता माल. पावती आहे. हा बघू शकता मीडियम साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, थोडंसं कलर माल आहे, मीडियम साईज आहे. काय भाव झाला दादा?
पंधरा अठ्ठावीस.
कुठला कांदा आहे? गोल्लेवाडीचा माल आहे, पंधराशे अठ्ठावीस रुपये गेला बघू शकता माल. पावती आहे. माल मिक्स बघू शकता. काय भाव झाला दादा?
चौदा पंच्याहत्तर.
कुठला कांदा आहे?
गणेशपूर सुकी. गणेशपूर. गणेशपूर सुकी.
चुकीचा माल आहे बघू शकता मित्रांनो, गणेशपूर. कांद्याची क्वालिटी बघू शकता, काही गोल्ड मिक्स पावती आहे, चौदाशे पंच्याण्णव रुपये. हा बघू शकता मीडियम साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे, मीडियम साईज माल आहे. काय भाव झाला काका?
पंधराशे.
कुठला कांदा आहे?
गारखेडा.
गारखेड्याचा माल आहे, पंधराशे चौदाशे नव्याण्णव रुपये गेला बघू शकता, पंधराशे रुपये. क्वालिटी बघू शकता, पावती आहे.
हा बघू शकता, मीडियम साईजच माल आहे, थोडं फिकट कलर मध्ये कांदा बघू शकता. काय भाव झाला कांदा?
चौदा तेवीस.
कुठला कांदा आहे?
चौदा तेवीस.
कुठला कांदा आहे?
गारखेडा.
गारखेड्याचा माल आहे. चौदाशे तेवीस रुपये किलो आहे. बघू शकता माल. पावती आहे. हा बघू शकता, मीडियम साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू, थोडं फिकट कलर माल आहे, मीडियम साईज. काय भाव झाला अगोदर?
सोळा एकसष्ट.
कुठला कांदा आहे?
पांढरवाडी.
पांढरवाडीचा माल आहे. बघू शकता मित्रांनो, सोळाशे एकसष्ट गेला आहे. पावती आहे सोळाशे एकसष्ट रुपये.